नमस्कार. अर्णव एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी घरातून बाहेर पडलेला असतो. राकेशनं नेमकं हे पाहिलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, हीच ती वेळ ईश्वरीला आता मला मिळवता येईल. राकेश ईश्वरीच्या बेडरूमकडे चाललेला असतो. अंजलीने ते पाहिलेलं असतं आणि अंजली राकेशला आवाज देते, काय हो, अहो चुकताय की काय? अहो आपलं बेडरूम या साईडला आहे, ते चिंटूचं बेडरूम आहे. त्यावर राकेश लगेचच सावध होतो आणि म्हणत असतो, अगं नाही गं, मी थोडं अर्णवशी बोलायला चाललोय. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, अहो चिंटू मगाशीच एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर गेलाय. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, काय? मला माहीतच नाही, चला ठीक आहे, नंतर बोलीन त्याच्याशी. आणि लगेचच राकेश स्वतःच्या बायकोबरोबर बेडरूममध्ये जातो. राकेश स्वतःशी बोलत असतो, नशीब वाचलो, या लंगडीने नेमकं थांबवलं मला, नाहीतर ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरलो असतो आणि मग जरी मागणं आली असती तर माझी पंचायत झाली असती. अशातच आता अंजली म्हणत असते, काय हो, हल्ली तुम्ही खूपच टेन्शनमध्ये दिसताय, तुमचं लक्षच नसतं. तेव्हा राकेश म्हणत असतो, काय ना राणी सरकार, खरं तर मला कळत नाहीये प्रत्येक वेळेला तुझ्याकडनं आणि अर्णवकडनं कशी मदत घ्यायची. तुम्ही तर आपलेच आहात म्हणून मदत करता, पण प्रत्येक वेळेला तुमच्याकडून मदत घेणं मला योग्य नाही वाटत आहे. त्यावर अंजली म्हणत असते, एक तर गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आपलं म्हणताय आणि परत मदत नाही घ्यायची असं म्हणताय, आता काय प्रॉब्लेम झालाय मला सांगा. त्यावर राकेश म्हणत असतो, खरं तर या वेळचा प्रॉब्लेम मी स्वतः सॉल्व्ह करू शकलो असतो, पण नेमकं काय झालंय माहिती आहे का, माझं एक काम अडलंय, त्यामुळे मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जरा प्रॉब्लेम येतोय. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, नका काळजी करू तुम्ही, मी बघते काय करायचं ते. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हे बघ, तू जर अर्णवकडनं पैसे घेणार असशील तर अजिबातच नको. त्यावर अंजली म्हणत असते, नाही हो, प्रत्येक वेळेला तुम्हाला चिंटूकडनं पैसे घेऊन देणार नाहीये मी, माझ्याकडे काही कॅश आहे, ती चालेल का तुम्हाला? त्यावर राकेश म्हणत असतो, हो हो हो, कॅश चालेल. त्यावर लगेचच अंजलीने असं म्हटलेलं असतं, केव्हा हवी आहे तुम्हाला? राकेश म्हणत असतो, हे काय, आता दुपारीच निघणार आहे मी बाहेर, तेव्हा दिलीस तरी चालेल. अंजली म्हणत असते, ठीक आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय राकेशचा मोबाईल वाजत असतो. अंजली म्हणत असते, काय हो, कोणाचा फोन आलाय? तेव्हा राकेश म्हणत असतो, आहे एका पार्टीचा आहे, आलोच मी जरा बोलून. आणि राकेश त्या फोनवर बोलत बाहेर निघून जातो. तेवढ्यात आपण पाहतोय राकेश त्या फोनवर बोलत असताना तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी नेमकं या राकेशचं बोलणं ऐकत असते. राकेश म्हणत असतो, हे बघा, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आज संध्याकाळपर्यंत पैशाची वाट पहा, जर मी नाही दिले तुम्हाला पैसे तर तुम्हाला काय पाहिजे ते करा, पण प्लीज तोपर्यंत काही करू नका, हात जोडतो तुमच्यासमोर. त्यावर लगेचच आता ईश्वरी समजून गेलेली असते की या नालायकाला पैशाची गरज आहे, हा नक्कीच अंजली ताईला त्रास देणार, तिच्याकडनं पैसे वसूल करणार. अशातच आता ईश्वरी थेट अंजलीकडे आलेली असते आणि म्हणत असते, ताई मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर अंजली म्हणत असते, अगं बोल ना, काय बोलायचं आहे? त्यावर ईश्वरीला आता नेमकं कळत नसतं की काय आणि कसं बोलायचं. आता ईश्वरी बोलायला सुरुवात करणार तेवढ्यात तिथे हा नालायक राकेश आलेला असतो आणि अशातच आता ईश्वरी काही बोलणार तेवढ्यात राकेश म्हणत असतो, काय हो ईश्वरीजी, अहो चक्क तुम्ही आज आमच्या बेडरूममध्ये? आणि अशातच आता ईश्वरीची बोलतीच बंद होते आणि अशातच आता ईश्वरीने टॉपिक चेंज केलेला असतो. आणि तेवढ्यात राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी ठीक आहात ना तुम्ही? अर्णव आणि तुमचं नीट चाललंय ना सगळं? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, हो ईश्वरी, मलाही तुला विचारायचं आहे, चिंटू तुला फार त्रास देत नाही ना? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, नाही ताई, त्यांचं आणि माझं ओकेच चाललंय. असं म्हणून ईश्वरी लगेचच म्हणत असते, आलेच मी, माझं काम आहे, नंतर भेटते. आणि ईश्वरी तिथून आपल्या बेडरूमकडे जाते. तेवढ्यात आपण पाहतोय अंजली म्हणत असते, अहो तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी काहीतरी वेगळंच बोलायला आली होती आणि तिने विषय चेंज केला म्हणून. त्यावर राकेश म्हणत असतो, अजिबातच नाही, तू ना खूप विचार करतेस, अगं एवढा विचार करत जाऊ नकोस. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, हो मला ना विचार करायची नको ती सवयच आहे. इकडे आपण पाहतोय आता सुप्रिया ही वल्लरीला शोधण्यासाठी जंग जंग पछाडत असते. शेवटी आपण पाहतोय आता नम्रताने सुप्रियाला म्हटलेलं असतं, आई मला ना तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. अगं आपली इशू आहे ना, तिची जी मामी आहे म्हणजेच तिच्या नवऱ्याची मामी म्हणजेच अर्णवची मामी, ही ना तू सांगत असलेल्या बाईशी बरोबर मिळती जुळती आहे. हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, काय? त्यावर नम्रता म्हणत असते, हो म्हणजे वल्लरी नाव आहे तिचं. त्यावर सुप्रिया म्हणत असते, हो वल्लरीच नाव आहे तिचं. आणि अशातच आता नम्रता म्हणत असते, आई याचा अर्थ ती तीच बाई आहे जी जाणून बुजून तुझ्यासमोर आत्तापर्यंत कधीच आली नाही, कारण तिला कळून चुकलं आहे जर तुझ्यासमोर आलं तर भांडाफोड होईल. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, नमू जर असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता आपल्याला या सगळ्या घटनेला आता संपवून टाकावं लागणार आहे. त्यावर नम्रता म्हणत असते, आई चल मी तुला आत्ताच्या आत्ता थेट त्या वल्लरीसमोर उभं करते. तेवढ्यात सुप्रिया म्हणत असते, थांब इथूनच कन्फर्म करूया. आणि लगेचच आता सुप्रियाने ईश्वरीला फोन लावलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, काय गं आई, यावेळी फोन केलायस तू? अगं रात्रीचे दीड वाजलेत. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं वाजू दे, एक कन्फर्म करायचं होतं. मला सांग, अर्णवची जी मामी आहे वल्लरी, तिचा फोटो आहे का तुझ्या मोबाईलमध्ये आता? त्यावर वल्लरीचा फोटो हो हो आहे आहे, का गं पण आई? त्यावर ईश्वरीला आता सुप्रिया म्हणत असते, फोटो पाठव आधी. अशातच आता ईश्वरीने सुप्रियाला फोटो पाठवलेला असतो आणि तो फोटो ओपन केल्यानंतर सुप्रियाला एकच धक्का बसतो. सुप्रिया म्हणत असते, नमो, अगं हीच ती बाई. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, आई बघ, कन्फर्म कर. त्यावर सुप्रिया म्हणत असते, कन्फर्म करायची गरजच नाहीये, हीच ती बाई आहे. अशातच आता ईश्वरीचा फोन चालू असतो. ईश्वरी म्हणत असते, आई आई जरा माझ्याशी पण बोल. तेवढ्यात नम्रता सुप्रियाचा फोन हातात घेत म्हणत असते, इशू, सगळा काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. आईला ज्या बाईची तलाश होती ना, ती बाई आपल्याला सापडली आहे. त्यावर इशू म्हणत असते, कोण, वल्लरी मामी? त्यावर थेट नम्रता म्हणत असते, हो वल्लरी मामीच. त्यावर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणत असते, आई आज मला समजतंय, जेव्हा जेव्हा तू इकडे आलीस ना तेव्हा तेव्हा वल्लरी मामी का लपून राहायची, तुझ्यासमोर का यायची नाही? याचा अर्थ तिच्याही मनात खूप मोठी खोट आहे. त्यावर सुप्रिया म्हणत असते, हे बघ इशू, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जे कळलंय ना ते तिथे कोणालाही कळू देऊ नकोस. या वल्लरीला गाफील ठेवून तिच्यावर हल्ला करायचा आहे. ही वल्लरी अशी आहे ना, जर तिला कुणकुण लागली की आपल्याला तिच्याबद्दल तर सत्य कळलंय तर ती सावध होईल आणि आपल्याला तिला सावध करायचं नाहीये. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो आई, पण फार वेळ दौडायचा नाही, लवकरात लवकर ये, मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूनच टाकायचा आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता महत्त्वाचं म्हणजे हे वाक्य ऐकल्यावर थेट सुप्रिया म्हणत असते, हो आजच्या आजच करून टाकू. आणि अशातच आता थेट सुप्रियाने ईश्वरीला विचारलेलं असतं, अर्णव आहे का घरी? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही ना आई, ते एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर गेलेत. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अर्णव आला की मला फोन कर, मी त्याच वेळेला तिथे येते आणि सगळा भांडाफोड करून टाकते या वल्लरीचा. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो आई. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, अर्णव अजूनही घरी आलेला नसतो. त्यामुळे ईश्वरी अर्णवला फोन करत असते, पण अर्णव महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असल्यामुळे फोन रिसीव्ह करत नसतो. आणि अशातच आता थेट ईश्वरी एकटीच बेडरूममध्ये आहे. त्याचा गैरफायदा घेण्यासाठी राकेश आता अंजलीला थेट झोपेची गोळी देऊन झोपवतो आणि ईश्वरीच्या बेडरूममध्ये दाखल होतो. ईश्वरीला वाटतं अंजली आली असेल, त्यामुळे ती बोलत असते, ताई ताई तुम्ही का आलात? तुम्ही नका येऊ, जाऊन झोपा, तुमची झोपेची वेळ आहे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ईशू डार्लिंग, अगं असं काय करतेस? ताई नाही, तुझा हमसफर, तुझा जानेमन. त्यावर ईश्वरी उठते आणि म्हणत असते, लाज वाटत नाही तुम्हाला?
हे सगळं बोलताना कित्येक वेळा सांगितलं तुम्हाला, माझ्याशी अशा प्रकारची भाषा वापरू नका. माझं डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर राकेशला आता असं बोलावं लागतं, अगं ईश्वरी तू काय करणार आहेस? एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना माझ्या कैचीमध्ये आहेस, कधीही तुझा दोर कापू शकतो मी, लक्षात ठेव. त्यावर मात्र आता ईश्वरीला काय बोलावं सुचत नसतं. राकेशने येऊन ईश्वरीला मागून मिठी मारलेली असते. ईश्वरी स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या राकेश तिला सोडत नसतो. अशातच आपण पाहतोय ईश्वरीला ईश्वरीची आई फोन करत असते, पण ईश्वरी फोन उचलत नसल्यामुळे आता थेट सुप्रिया आणि नमुने थेट या ईश्वरीच्या घरात जाणं बेहतर समजलेलं असतं आणि त्या दोघेही आता थेट या अर्णवच्या घराकडे जायला निघालेले असतात. राकेश ईश्वरीला छेडत असतो, ईश्वरी राकेशला समजवण्याचं काम करत असते, पण राकेश आता हद्द पार करणार असतो आणि तेवढ्यात राकेशची हद्द पार होणारच आहे. सुप्रिया आणि नम्रताची त्या घरात एंट्री झालेली असते. नम्रता थेट ईश्वरीच्या बेडरूमकडे धावत जाते, तर ईश्वरीच्या बेडरूममध्ये राकेश हा ईश्वरीला मागून घट्ट मिठी मारून आहे हे नम्रताने पाहिल्यावर तिचं टाकं सटकतं आणि तिथेच तिने आता राकेशच्या डोक्यात फ्लॉवर पॉट फेकून मारलेला असतो. राकेश म्हणत असतो, कोण आहे? त्यावर लगेचच नम्रता म्हणत असते, नालायका मी आहे मी, माझ्या बहिणीशी अशा प्रकारे वागतोस, लाज वाटत नाही तुला? आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ए नम्रता जास्त शहाणपणा करतेस काय? आणि लगेचच आता राकेश नम्रतावर धावून जात असतो. तेवढ्यात मागून सुप्रियाने येऊन राकेशच्या डोक्यात आणखी एक फ्लॉवर पॉट घातलेला असतो. राकेश तिथेच जागेवर पडतो आणि म्हणत असतो, तुम्हा मायलेकींना ना खूप मस्ती आली आहे. अशातच आता तिथे अर्णव सुद्धा आलेला असतो आणि अर्णव राकेशला बघून म्हणत असतो, शेवटी तुझ्या कर्माची शिक्षा तुला मिळालीच. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी लगेचच सुप्रियाला पाहून पळत असताना थेट ईश्वरीने वल्लरीचा हात धरलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, काय माझ्या आईला बघून किती वर्ष पळणार आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर माझ्या मामीशी अशा प्रकारची भाषा का बोलायची तू? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर याच नालायक बाईमुळे तुमच्या आईला आत्महत्या करावी लागली. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर डोकं ठिकाणावर आहे का तुझं? स्वतःच्या आईचे दुष्कर्म तू माझ्या मामीच्या माथ्यावर मारतेस? त्यावर लगेचच आता मिस इंदोर म्हणत असते, सर आधी समजून घ्या काय घटना आहे सगळी. तुमची ही मामी माझी आई जेव्हा जेव्हा घरात यायची तेव्हा तेव्हा ती तिच्यासमोर का यायची नाही? कारण तुमच्या मामीच्या मनात खोट आहे.
तुमची मामी सदैव लपत असते का? तर तिला महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईसमोर याची भीती वाटते, कारण तिने तसं कांड केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेशला लाथ मारत अर्णव म्हणत असतो, काय कांड केलंय सांग. त्यावर राकेश लगेचच उठतो, अर्णवचा गळा धरतो. अशातच आता अर्णव म्हणत असतो, नालायका. आणि अर्णवने राकेशला तुडतुड तुडवलेलं असतं आणि डोक्यात त्याच्या थेट दुसरा फ्लॉवर पॉट घातलेला असतो. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, पंचवीस वर्षापूर्वी माझ्या आईला बदनाम करणाऱ्या या बाईला तुम्ही तुमच्या घरची मामी बनवता आणि ही इतकी वर्ष तुम्हाला फसवते, तुमच्या आईची खुनी आहे. त्यावर ईश्वरीला बाजूला करत ही जी वल्लरी असते ती म्हणत असते, अर्णव बाळा, या ना मायलेकीवर विश्वास ठेवू नको, या ना श्रीमंत घराला लुटण्याचा प्रकार करतात. तुझ्या या सासूने देखील तेच केलं होतं पंचवीस वर्षापूर्वी, तुझ्या बापाला अडकवण्याचं काम केलं, आता तिची पोरगी तुला अडकवण्याचं काम करते. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे सुप्रिया काकू जे काय म्हणतात ते खरं आहे तर. त्यावर अर्णवला आता वल्लरी म्हणत असते, शंभर टक्के खरं नाही आहे. खरं तर या बाईने तुझ्या वडिलांना त्यावेळी तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्यामुळे तुझ्या आईला आत्महत्या करावी लागली. त्यावर लगेचच आता सुप्रिया वल्लरीचा सणसणीत थोबाड फोडत म्हणत असते, खरं काय ते सांग, इतकी वर्ष मला ज्या काही वेदना दिल्यास ना त्याचं फळ तुला आता देणारच आहे मी. आणि लगेचच आता सुप्रियाने अर्णवसमोर या वल्लरीला सणासण कानाखाली द्यायला सुरुवात केलेली असते. सुप्रियाला आता थेट ईश्वरी म्हणत असते, आई थांब तू, अशा प्रकारे मारून काहीच होणार नाहीये, त्यापेक्षा आपण हिच्या तोंडातूनच वधून घेऊया. वल्लरी मामी, जे काय ते खरं बोला, नाहीतर माझ्याकडे तुमच्या विरोधात जबरदस्त पुरावा आहे. तो पुरावा जर मी उभा केला ना तर तुमच्या नाकी नऊ येतील, तुम्हाला नाईलाजास्तव झक मारून सगळं काही सांगावं लागेल. त्यावर लगेचच आता नेमकं काय सांगायचं हेच प्रॉपर वल्लरीला समजत नसतं आणि वल्लरी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे मी सांगते. आता वल्लरी खोटं नाटं सांगायला सुरुवात करताच वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अगं एक खोटारडे, आता तरी खरं सांग, काय काय केलं होतंस तू त्यावेळेला? मला देखील माहिती आहे, पण मी इतकी वर्ष गप्प होतो. ताईच्या मृत्यूला तूच जबाबदार आहेस. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा तुला इतकी वर्ष माहीत असताना तू कोणाशी काहीच बोलला नाहीस, मामा चुकलास तू. त्यावर मात्र आता वल्लरीला शेवटी अर्णवच्या मामाने सनकन कानाखाली देत म्हटलेलं असतं, नालायका तुझ्यामुळे मला नको नको ते ऐकायला लागतंय. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे, अर्णवला एका फटक्यात गार करण्यासाठी राकेश उठतो, पण राकेशला अर्णव पुन्हा मारतो आणि शेवटी ईश्वरीला म्हणत असतो, Ishwari I am so sorry, तुझ्या आईला मी सांगतो जे काही झालं त्याची माफी मागतो. मित्रांनो, खरंच जे काही घडलं त्याची माफी अर्णवने मागितली पाहिजे का, का वल्लरीला माफ नाही केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ठीक आहे चंपा, लाईन टाक.
लाईन काय तुम्ही काय केलंय?
ओके ओके मग.